आज या ठिकाणी पॅंथर्स रिपब्लिकन पार्टीतर्फे काल परवा जो जालन्यातील भाजपाचे नेते, माजी मंत्री हरामखोर बबनराव लोणीकर यांनी जे महाराष्ट्रातील पोशिंदा शेतकऱ्याबद्दल जे अपशब्द वापरून त्यांचा अपमान केला, मी तुमच्या माय बहिणीचा, तुमच्या आईचा, तुमच्या मायचा, तुमचा पगार मी देतो, लाडक्या बहिणीचे पैसे मी देतो, तुमच्या हातातला डबडा मोबाईल हा माझ्यामुळं आहे, तुम्हाला फिरण्यासाठी पैसे मी देतो, तुम्हाला मी पोचतो, तुम्हाला मी पगार देतो, अशा प्रकारचं जे त्यांनी बेभान आणि बेताल वक्तव्य केले, त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज पॅंथर पार्टीतर्फे कलेक्टर यांना गुन्हा दाखल करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि आम्ही विशेष म्हणजे नीम का पत्ता कडवा है आणि बबनराव लोणीकर भडवा है अशा तीव्र शब्दामध्ये पॅंथर रिपब्लिकन पार्टीतर्फे बबनराव लोणीकर याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. या अगोदरही त्यांनी अनेक वेळा दारूच्या नशेमध्ये जाऊन भाषणं करतात, बेताल वक्तव्य करतात. तर त्यांचे जे भाषणातून बोलण्याचा मुद्दा असतो, जे ते बेताला वक्तव्य करतात, हे वक्तव्य त्यांचे एकट्याचे नसून समस्त भाजपाची विचारसरणी असल्याचं या ठिकाणी आम्हाला असं वाटतं. त्यामुळे यानंतर जर बबनराव लोणीकर हे होशमध्ये आले नाही तर त्यांना होशमध्ये आणण्याचं काम पॅंथर पार्टीतर्फे करण्यात येईल. आणि निश्चितपणे त्यांनी जो महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा अपमान केला तर त्या अपमानाचा बदला येथील शेतकरी तसेच पॅंथर रिपब्लिकन पार्टी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही, असं या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद. जय हिंद.